हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज एक मी असा वेगळा विषय नाही म्हणता येणार, पण माझ्यासाठी जरा वेगळी गोष्ट आहे ही. आणि ती का तर आपण जनरली म्हणतो की सीजनल फळं भाज्या खाव्या, त्या शरीराला उत्तम आणि त्या वातावरणाला ती फळं किंवा भाज्या येतात आणि ते आपल्या शरीराला त्या वातावरणानुसार योग्य असतं म्हणून खावी, असं एक सर्वसाधारण आपल्याला माहिती असते या गोष्टींची. पण असंच मी काही ना काही सर्च करत असते, त्याच्यात मग मी फळांविषयी बघितलं तर मला खरबूज त्याची माहिती मिळाली. तर मी म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि का ते पण सांगते, कारण लहानपणापासून मला ते अजिबात आवडायचं नाही. हां, कलिंगड मी खूप खायची, म्हणजे अर्ध अर्ध काय अख्खं अख्खंही खाऊ शकेन असं, पण खरबूज मला अजिबात नाही आवडायचं. हां, मात्र त्याच्यातल्या त्या बिया बियांसाठी भांडाभांडी असायची, प्रत्येक भावंडांची टर्न लागलेली असायची. खरबूज आणलं की आज कोण घेणार बिया आणि काय, त्याच्यात भांडाभांडीचा प्रोग्राम माझाच असायचा की मला पाहिजे मला पाहिजे. आणि त्या मस्तपैकी चाळणीत घालून धुवायच्या, सुकवायच्या आणि त्या सुकेच तोपर्यंत आमची आपली एवढी मोठी गच्ची होती, तिथेच बसून राहायचं, कोण आपले ते बिया घेऊ नये म्हणून. मी तुमच्यावर जी मला माहिती मिळाली आहे सगळी, जी मी माहिती घेतली ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे खरबूज आणि त्याच्या बिया यांच्याबद्दल. तर चला सुरू करूया. मी काय काय पॉईंट्स लिहून काढले त्याबद्दल, की व्हिटॅमिन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असं हे फळ आहे. त्याच्यानंतर हे थंड आहे, स्निग्ध गुण आहे त्याच्यात, त्यामुळे पित्त आणि वात शमन करते. त्याचप्रमाणे पोट साफ व्हायला किंवा युरिन आहे, किडनी स्टोन आहे आणि पोटासंबंधी काय जे प्रॉब्लेम्स असतील ते दूर करण्यासाठी खरबुजाचा फायदा होतो. त्याच्यानंतर शक्ती वाढवतं, एनर्जी टिकवून ठेवतं, थकवा आला असेल तर त्याच्यासाठी खरबूज खाणे योग्य आहे. त्याच त्याचप्रमाणे ते फळ स्वादिष्ट तर आहेच, शिवाय केस आणि स्किन यांच्यासाठी पण खूप उपयोगाचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की हे थंड आहे, स्निग्ध आहे, बरोबर आहे, पण ते पचनाला कठीण आहे. आणि काय म्हणतात ना की आपण दिवसा ते खाणं योग्य, संध्याकाळनंतर शक्यतो खाऊ नये आणि दुधाबरोबर खाणं अतिशय चुकीचं आहे. त्याचप्रमाणे बी पी नॉर्मल ठेवायला सुद्धा त्याची मदत होते. आणि जसं स्किनसाठी म्हटलंय तर त्याच्यासाठी म्हणजे फेस पॅक पोटात तर घेणं योग्यच, पण फेस पॅकमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यामुळे सुरकुत्या पडण्या पडणं, एजिंगचे प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच खरबूजामुळे दूर होतात. आणि बिया त्याच्या म्हणाल तर बिया थंडावा देतात, त्याचप्रमाणे शरीराला ताकद देतात.
पोटाचे लघवीबद्दलचे काही प्रॉब्लेम्स असतील ती दूर होतात. केस आणि थकवा यांच्यावर रामबाण उपाय. म्हणजे काय म्हणतात ना, फळापेक्षा बियांमध्ये जास्त पॉवर असते तसं आहे. आणि दिवसातून ते एक अर्धा ते एक चमचाच हे फळ ह्या बिया खाव्या. आणि मगजबी जे आपल्याला बाजारात मिळतं ते तेच हे आहे. आणि पण कुठली गोष्ट ही क्वांटिटीमध्ये तुम्ही योग्य प्रमाणात योग्य वेळी घेतली तर त्याचा नक्कीच फायदा होतो. अशी ही माहिती मी जी माझ्या वाचनात, बघण्यात, ऐकण्यात आली तर ती तुमच्याबरोबर मी शेअर केली. आणि बिया म्हणाल तर मी आता धुतल्या आहेत बिया बघा या, पण पूर्वी कशा अशा त्या जास्त अशा भरलेल्या आणि एकदम बदामाच्या आकाराच्या अशा असायच्या, तेवढी नाही आहे ती पूर्वीसारखी. बिया ह्या थोड्याशा चप्पट आहेत. अर्थात त्याचे काय म्हणतात ना, त्या फळाच्या जाती पण वेगवेगळ्या असतील. आमच्याकडे धुळ्याला पूर्वी मिळायचे ते तसे होते. आणि आता तर मी म्हणजे खूप वर्षाने घरात सुद्धा आणलं गेलं ते, कारण नाही आवडत घरात कोणाला त्यामुळे. पण आता त्याचे फायदे बघून सीझनमध्ये ते खाणारच. आणि आता प्रत्येक सीझनमध्ये काय फळं भाज्या येतात त्यांची व्यवस्थित माहिती घेऊन त्याच्यावर जास्त फोकस करायचा असं मी ठरवलं आहे. म्हणजे काय की उगाच सीझनल फळं भाज्या खावं असं म्हणण्यापेक्षा किंवा असं म्हणतात म्हणून आपण ऐकतो असं नाही, तर खरंच त्याच्या पाठी काय सायंटिफिक रिझन आहे ते सगळं व्यवस्थित माहिती घेऊन त्याचे फायदे करून घेण्यासाठी नक्की सीझनल फळं आणि भाज्या जे पण अवेलेबल आहे ते खाल्लंच पाहिजे. सीझनल फळं भाज्या यांचा नक्कीच आपल्याला खूप फायदा होतो. म्हणताना आता आपल्याला हे व्यवस्थित जाणून घेतलं पाहिजे. आणि स्पेशली लहान मुलं किंवा भाजी फळं न खाणारी जे घरातले मेंबर्स असतात त्यांनी खास करून हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते नसतील खात तर तुम्ही त्यांना पटवून द्या की का सीझनमध्ये ह्या ही फळं किंवा ही ह्या भाज्या येतात प्रकार का, तर त्याच्या पाठी आपल्या वातावरणानुसार ते शरीराला गरज असते त्याची, म्हणून हे असं पटवून द्या. आणि नक्की घर घरामध्ये सीझनल भाज्या फळं खायला सुरुवात करवा. मी तर म्हणेन करा नाही करवा. म्हणजे आपण खाल्लं आणलं घरात की त्याचं महत्त्व घरच्यांना सांगितलं की बरोबर खातातच ते. आज ब्रेकफास्टला घेतलं आहे मी ओट्स, त्याच्यानंतर सब्जा आणि खरबूज. सब्जा बी मी साध्या पाण्यातच भिजत घातलं, तसेच ओट्स फुल ओट्स जर असं दही घालून ओट्स भिजत घातले. आणि त्याच्यानंतर खरबूज चिरताना जो हे रस आले ते छान गाळून घेतला आणि त्याच्यात ते टाकले आणि प्लस थोड्याशा वरती फोडी टाकल्यात. कारण सीझनमध्ये सगळीच फळं खावी, हे गोड असतं जास्त, त्याच्यामधून पण जे पौष्टिक घटक मिळतात ते पण शरीरासाठी आवश्यकच असतात ना.
Tomorrow.
Good morning friends. आज मी सकाळी लवकर उठले कारण मला जरा बाहेर जायचं आहे आणि त्याच्यासाठी मला असं फुलफिलिंग काहीतरी खायचं आहे, म्हणून मी रात्रीच ह्याच्यात माझं नेहमीचं असं बदाम अक्रोड चिया बदाम अक्रोड पंपकिन सीड प्लस आज मी ह्याच्यात काजू पण भिजत घातले होते आणि त्याच्यानंतर ओट्स आणि सब्जा सीड्स. आधी हे सगळे ड्रायफ्रूट्स वाटून घेणार, म्हणजे त्याचं ते एक प्रकारचं दूध होईल. मग त्याच्यात हे सगळं भिजत घालणार आणि मग खाणार आणि मग निघणार, कारण आता पुढे घरातून निघाल्यावर तीन चार तीन तास तरी ॲटलिस्ट मला काही खायला नाही मिळणार आहे. म्हणून माझा आज हा प्रोग्राम झालं की तुम्हाला दाखवते. हे बघा सगळे हे ड्रायफ्रूट्स, काजू घेतले पाच सहा, बदाम पाच, अक्रोड चार, चार पीस म्हणजे, आणि एक चमचा पंप पंपकिन सीड. हे बघा, हे असं मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. आता हे सगळं ह्याच्यात सब्जा आणि ओट्स, रोट्स ओट माझे रोस्ट केलेले असतात, हे मी याआधी सांगितलं आहे तुम्हाला. आणि ओट ओट्स कसे रोस्ट करूनच खायचे. हे आता जरा वेळ ठेवते आणि सब्जा छान फुलला की मग खाणार. हे बघा, आता हे इतकं छान सगळं भिजलं गेलं आहे, मुरलं आहे त्याच्यात व्यवस्थित एकदम. आणि खारका मी वाटताना घालायला विसरली, तर मी त्या अशाच खाणार.
Day three.
आज नाश्त्याला काय खाऊ पिऊ असा विचार करत होती, तर मग आठवलं मला, त्याच्यासाठी मी अर्धा तास आधी अळशीच्या बिया भिजत घातल्या आहेत. हे बघा, अर्धा पाऊण तास झाला आहे. त्याच्यानंतर सब्जा भिजत घातला होता एक चमचा. आता मी इथे घेतले पेर, ॲपल बारीक कट केलेत. माझ्याकडे माल्टा होता, तो छोटे छोटे आपले त्याचे तुकडे केले आणि सरळ आपलं लिंबू पिळायचं जे असतं यंत्र, त्याच्याने त्याचा रस काढून घेतला, असा गाळून घेतला हा. आणि आता हे बाकी सगळं मी मिक्सरला लावणार आणि मस्तपैकी खाणार पिणार असं, कारण ह्याची सालं मी काढलेली नाही, त्यामुळे ते थोडंफार जाडसर राहणार आहे त्याच्यात. आता ते सगळं मी करते आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे असं दिसतंय मस्तपैकी आणि चवीला पण खूप छान झालं आहे, कारण फळांचा ज्यूस, त्याच्यानंतर त्याचा गोडवा, नॅचरल गोडवा आहेच शेवटी, आणि थोडंसं ते माल्टाचा आंबटपणा आणि एकंदर अशी छान मिक्स चव लागते. आणि अळशीच्या बिया, त्याचं पण गोडसर चव असते म्हणताना मस्त लागतं एकदम. आता मी हे मस्त शांतपणे बसून खाते. तुम्हाला पण हेल्दी काही खावंसं वाटलं तर हे नक्की ट्राय करा. ह्याच्यावर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा टाकू शकतात हवं असेल तर. मी काही नाही टाकणार आहे, फक्त हेच असं खाणार आहे. आणि अळशीचं तर महत्त्व काही वेगळं सांगायला नको, आता आपल्याला सगळ्यांना माहिती झालं आहे अळशीचं महत्त्व. तर ट्राय करा तुम्ही पण आणि नक्की खाऊन बघा. आज मी हे स्क्रब एक बनवलं आहे, त्याच्यात मी लिंबाच्या सालीपासून जे पाणी करून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे रवा, बारीक रवा म्हणजे, त्याच्यानंतर चण्याचं पीठ, कस्तुरी हळद, चंदन पावडर, हे असं मस्त सगळं मिक्स केलं आहे. आता आधी मी ते चेहऱ्याला लावून घेणार आणि मग आंघोळीच्या वेळेस फुल बॉडीला ॲज अ स्क्रबर म्हणून ते यूज करणार. हे बघा, आधी मी मस्तपैकी सगळं हलक्या हाताने मसाज केला, त्याच्याने म्हणजे चोळून चोळून ते आधी लावलं आणि मग असा जाडासा लेप करून ठेवला आहे. ओठांवर पण मी ते छान घासले आणि ओठांवर पण थोडं लावून ठेवलं आहे जो सगळा मास्क बनवला तो, कारण रेग्युलर म्हणजे रोजच लिपस्टिक लावायची मला सवय म्हणताना. तर हे बघा, हे असं सगळं मी लावलेलं आहे. आता हे सुकलं की स्वच्छ धुवून काढणार. हे बघा, आता जस्ट आंघोळ करून तुमच्या समोर आली आहे मी, काहीच लावलेलं नाही अजून. कसा वाटतोय चेहरा बघा तुम्ही पण. आता त्याला मी छान लावणार आहे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि वरून कॉम्पॅक्ट आणि मग निघणार स्टुडिओसाठी. अशी सांगितल्याप्रमाणे सगळी डागडुजी केलेली आहे चेहऱ्याला. <laughs> म्हणजे चेहरा धु सगळं छान मी फेस मास्क स्क्रब केल्यानंतर तुम्हाला जे दाखवला होता माझा चेहरा की खूप छान स्वच्छ निघाला आहे आणि असं तसं, त्याच्यावर मी मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, कॉम्पॅक्ट आणि असं हे सगळं लावून डागडुजी केलेली आहे. आता मी निघते आहे स्टुडिओसाठी आणि फेसपॅक लावलं की मला जाणवतंच की हा आपला टी झोन आहे ना, तोच जास्त माझा ड्राय पडतो. मला काय वाटतं इथे आपल्याकडे स्किन पण अशी कमी असते ना, कारण गालात बिलात कसं मांस असतं, स्किन नाही सॉरी मांस नसतं इथे, आणि गालात असतं चांगलं मांस भरभरून, त्यामुळे तिथे ती ड्राय पडत नाही वाटतं. तर मग आता हे आपल्याला कळाल्यावर आपण काळजी घेतली पाहिजे की रात्री झोपताना जे आपण स्किन केअर करतो. सध्या मी मध्ये मला तेजू बोलली होती स्किन माझी खूप ड्राय पडत होती ना, तर ती बोलली की मम्मी रात्री झोपताना निविया आणि त्याच्यात सी विटॅमिन मिक्स करून लाव व्यवस्थित. त्याच्यानंतर मला खूप फरक पडला आहे स्किनमध्ये. तर आता आणि लक्षात ठेवलं पाहिजे की हा टी झोनवर जास्त व्यवस्थित क्रीम लावलं पाहिजे. तर चला आता मी निघते स्टुडिओसाठी. आज स्टुडिओत आणि वेगळी धमाल, धमाल म्हणजे काय म्हणतात ना, बॉडी बनवायची आमच्याकडे, कारण स्टीलचीच भांडी जास्त असतात आणि ते शूट करताना आम्हाला काय काळजी घ्यायला लागते, काय मेहनत घ्यायला लागते ते तुम्हाला दाखवेन. चला जाऊया स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये आली आहे आणि आमच्याकडे स्टीलच्या प्रॉडक्टचं जास्त शूट असतात. तर जे मी म्हणते की हां बायसेप्स बनवायचे, बॉडी बनवायची, हात माझे असे स्ट्रॉंग बनवायचे, ते मला जिममध्ये जायची गरज नाही. तर शूट करताना ना स्टीलच्या प्रॉडक्टला जरा जरी डाग असला तरी तो लगेच कॅच करतो, अर्थात कुठल्याही प्रॉडक्टला. आणि फोटोशूट जेव्हा आपण करतो तेव्हा एडिटमध्ये आपण काढू शकतो, पण व्हिडिओ जेव्हा करतो ना तेव्हा अजिबात काढू शकत नाही. त्यामुळे हे असे ग्लोव्ज घालून हे असे मस्त डबे चोळून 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 छान पुसायला लागतात, स्वच्छ करायला लागतात. आणि ते एकदा नाही दहा दहा लागतं, कारण कधीतरी आपण तिथून प्लेसमेंट आपली जरा इकडे तिकडे करायची असेल, एकदा रिकाम्या डबे पूर्ण त्याचं काय फीचर्स आहे ते दाखवायचे आहेत, त्याच्यानंतर तेच डबे भरलेले दाखवायचे आहेत, तर त्याच्यासाठी ते हात लागत राहतो आपला. आणि खाणं भरलेलं वगैरे असलं की आपण ग्लोव्जने नाही करू शकत, ग्लोव्ज घालून रिकामे डबे उचलू शकतो. त्यामुळे हे असे सतत सतत पुसत राहायला लागतात. आणि म्हणून मी म्हणते की माझा काय म्हणतात ना हात माझे असे एकदम स्ट्रॉंग होणार आहे त्याच्यामुळे. ही अशी सगळी कामं करायला लागतात. तुम्हाला वाटतं सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणतात वा तुझी मज्जा आहे, तुला छान स्टुडिओमध्ये, हां मज्जा तर आहे, व्हरायटीज कामं करायला मिळतात, पण त्याच्याबरोबर हेही कामं करायला लागतात. आणि प्लस आम्हाला काय म्हणतो, आमच्या वेळा अशा फिक्स नसतात, त्यामुळे आम्हाला कचरा लादीपासून सगळी कामं आम्ही इथेच करत असतो सगळे मिळून, त्यामुळे ती जास्त मजा आहे असं म्हणा तुम्ही. चला आता जरा आमचा बाकी सेटअप आम्ही तयार करतोय, भेटूयात आपण थोड्या वेळाने. हे बघा, हे असं पाच डब्यांचं डायमंड कट असलेले डबे इथे, मग अशी मी जे पुसत होती तेच हे असं आता शूट चालू झालं आहे. बॅकग्राऊंड आणि हे ते सगळं बघा.
ते कटिंगमध्ये निघून जाईल चांगलं.
एका सेटमध्ये किती डबे आहेत आणि त्यांची साईज दाखवण्यासाठी आधी तसे डबे ठेवले होते. आणि हे ड्राय स्टोरेजसाठी उपयोगातला येणारे डबे आहेत, म्हणून त्याच्या ड्राय स्टोरेजचे फूड ठेवून शूट केलं आहे.
सायकल शिकवायला.
One eternity later.
आज मी करते जायफळ आणि केशराचा लेप आणि तो फेसला लावण्यासाठी. आयुर्वेदात तर बरेच आपल्याला काय काय फायदे सांगितलेले आहेत जायफळाचे. जायफळाचा वास किती सुंदर येतो ना.
मस्त वाटतं. हे दुधामध्ये मी केशर हे एक दहा पंधरा मिनटं भिजवलं होतं. माझ्याकडे हे असे तुकडे पण आहेत आधी जायफळाचे, ते वापरून घेणार, कारण जायफळामुळे काळपटपणा, टॅनिंग वगैरे असतो तो कमी होतो आणि सुरकुत्या एजनुसार येतात त्या, तर त्याच्यासाठीवर त्याच्यावरसुद्धा जायफळ चांगलं गुणकारी आहे. माझं टी झोन खूपच ड्राय पडतो म्हणून मी दुधातच हे भिजवून लावणार आहे, नाहीतर मग एरवी आपण साधं पाण्यात दूध, लिंबू किंवा लिंबाचा रस म्हणजे किंवा दही कशातही उगाळून लावू शकतो. आणि केशराचं तर माहितीच आहे आपल्याला, किती ॲडव्हर्टाईजमध्ये आपण फेस क्रीमच्या वगैरे बघतोच की केशर कसं स्किनसाठी उपयोग आहे. स्किन काय म्हणतात ना, कलर उजळण्यासाठी प्लस शुद्धता आणि पोत स्किनची वाढण्यासाठी असं. त्यामुळे मी आधी हे जे माझ्याकडे तुकडे तुकडे आहेत ना तेच वापरून घेणार. हां, सुगंध मस्त येतो आहे. हे मी छान उगाळते आणि मग तुम्हाला दाखवते. पळतं इकडे तिकडे. मग अशी ते फेसपॅक लावला होता जायफळ आणि केशराचा दुधात मिक्स करून, म्हणून मी बोलत नव्हते कारण छान ताणलं गेलं होतं, काय म्हणतात ना, सुकला होता तो, म्हणताना बोलण्यात अर्थ नव्हता, म्हणून मी खुणेने तुम्हाला सांगितलं की हां आता मी हे सगळं छान चेहरा धुतला आहे आणि मी बघा ही तुमच्यासमोर आली आहे, तर मी जरा लावते त्याच्यावर क्रीम वगैरे. आज मला संध्याकाळी जायचं आहे बिल्डिंगमध्ये, माझी मैत्रीण आहे, तिच्या मुलाचा हळदीचा कार्यक्रम आहे, तर तिथे जायचं आहे, त्याच्यासाठी थोडासा हा खटाटोप होता. संध्याकाळी आवरून झालं की मग परत भेटूयात. खाली इतकी मस्त गाडी चालू आहे. मी म्हटलं होतं ना तुम्हाला मैत्रिणीच्या मुलाच्या हळदीच्या प्रोग्रामला जायचं, त्यासाठी मी मी हा दिवाळीत जो ड्रेस घेतला होता तोच घातलेला आहे. ये चला आता आम्ही सगळा महिला मोर्चा घेऊन चाललोय लग्नाला. काळ कालच्या हळ हळदीचे फोटो तुम्ही बघितलेच आणि आता आम्ही मंडळी सगळे हाय करा चाललोय लग्नाला.
हाय.
आणि इकडे ह्या सगळ्या हिरोईनी छान छान नटून थटून बसलेले आहेत. सोनल हा.